Audio Jungle.
तिथं बसवलं. खरं तर आज सगळंच नकली आहे. या नकली चाललेल्या वातावरणात खरं आणि असली आणि सत्य काय शोधत बसायचं? यावेळेला मी एक उदाहरण देत असतो. एका शाळेत शाळा तपासायला एक इन्स्पेक्टर गेला. शाळेतल्या विद्यार्थ्यांना नेमकं काय शिक्षकांनी शिकवलंय याची तपासणी करण्यासाठी तो वर्गात आला आणि वर्गातल्या एका विद्यार्थ्याला उभं केलं आणि इन्स्पेक्टरनं प्रश्न विचारला, सांग म्हणला देशाचा पंतप्रधान कोण? ते विद्यार्थी रागानं बघत म्हणला, तसलं काय विचारायचं. इन्स्पेक्टर चिडला, म्हणला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तरी सांग. ते पोरगं म्हणलं ते तर अजिबात विचारायचं नाही. इन्स्पेक्टर म्हटले अरे का? तर विद्यार्थी म्हणाला, साहेब माफ करा, आम्हाला 10,000 रुपये देऊन इथं बसवले, आम्ही काय इथले विद्यार्थी नाही, आम्ही नकली आहे. इन्स्पेक्टर चिडला, त्यानं शिक्षकांना जवळ बोलवलं, म्हटले सर काय चालले, विद्यार्थी नकली कसे काय बसवले? शिक्षकांनी हात जोडले, म्हटले माफ करा साहेब, ते 10 रुपयेवर आहे, आम्ही 100वर आहे, आम्ही बी नकली आहे, शाळेचा आमचा काही संबंध नाही. इन्स्पेक्टर चिडला, म्हणला हेडमास्तर कुठे आहेत बोलवा. हेडमास्तर बाजूलाच लपले होते. ते थरथर कापत हात समोर जोडत पुढे आले आणि म्हटले साहेब मला तर काहीच विचारू नका, ही 10 रुपयेवर आहे ती, ही 100वर आहे ती, माझं पद मोठं आहे म्हणून मला 500 दिल्या, मी पण नकली आहे, माझा आणि शाळेचा काडी मात्र संबंध नाही. इन्स्पेक्टर म्हटले इथं सगळाच नकली कारभार सुरू आहे, तुम्हाला दंड भरावा लागेल. हेडमास्तर म्हटले त्याची तयारी आम्ही केलेली आहे, किती द्यायचं सांगा. आणि इन्स्पेक्टरनं हळूच सांगितलं, म्हटले 50,000 रुपये दंड होईल, पण पावती मिळणार नाही. हेडमास्तरांनी पण 50,000 रुपये काढले, इन्स्पेक्टरच्या हातात दिले आणि इन्स्पेक्टरनं हसत हसत नोटा मोजत खिशात ठेवल्या. आणि इन्स्पेक्टर म्हटला, बरं झालं मी होतो म्हणून 50,000त ऐकलं, खरोखरचा आला असता तर गणित 5 लाखाच्या वर गेला असता.
हेडमास्तर म्हटले, तुम्ही पण नकली आहे का? इन्स्पेक्टर म्हटलं, मी पण नकलीच आहे. हेडमास्तर म्हटले, गंमत थोडा. आता इन्स्पेक्टर गोंधळला, म्हटलं अजून काय गंमत? इकडे कानात सांगतो म्हटलं. इन्स्पेक्टर जवळ आला आणि हेडमास्तर म्हटले, साहेब, जिथं विद्यार्थी नकली, शिक्षक नकली, मी नकली, तुम्ही नकली, अख्खी शाळाच नकली, तिथं त्या खिशात घातलेल्या नोटा तरी कशा खऱ्या असतात? त्या बी नकली आहेत. या नकली चाललेल्या आजच्या सगळ्या या वातावरणात या देशात खरं आणि सत्य काय असेल तर ते या देशाचं संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब.